श्री स्वामी समर्थ महाराज हे महान होते, ज्यांनी लोकांना आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन केले. त्यांच्या विचारात साधेपणा, भक्ती, मानवसेवा आणि आत्मशुद्धी यावर भर दिला गेला आहे. त्यांचे काही प्रमुख विचार ऐकणार आहोत, पण त्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि बेलचे बटन दाबा, म्हणजेच असेच स्वामींचे विचार आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग स्वामींचे विचार ऐकून घेऊ. एक, विश्वास आणि श्रद्धा. भक्तीने आणि श्रद्धेने जीवनामध्ये कोणतेही संकट मात करता येते. स्वामी समर्थांनी नेहमी भक्तांना विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला. दोन, मानवतेची सेवा. माणुसकीची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. त्यांनी नेहमी गरजूंच्या मदतीसाठी पुढे जाण्याचा संदेश दिला. तीन, संतोष. संपत्तीपेक्षा समाधान अधिक महत्त्वाचे आहे. त्यांचे विचार नेहमी लोकांना भौतिक सुखापेक्षा आत्मिक समाधानाकडे वळवतात. चार, दुःखातून मुक्तता. सर्व दुःख आणि त्रास यांचा अंत भक्ती आणि आत्मज्ञानाने होतो. त्यांनी लोकांना संकटातून बाहेर पडण्यासाठी ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवायला सांगितले. पाच, स्वतःवर काम करा. आध्यात्मिक प्रगतीसाठी स्वतःला जाणून घ्या आणि तुमच्या दोषांवर मात करा. स्वामी समर्थांनी आत्मपरीक्षण करण्यावर भर दिला. सहा, सद्गुरू महत्त्व. सद्गुरूंचं मार्गदर्शन मिळाल्यास साधकाला मुक्ती प्राप्त होऊ शकते. त्यांनी सद्गुरूंच्या महत्त्वावर नेहमी जोर दिला. श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार त्यांच्या कृतीतूनही दिसून येतात. त्यांनी भक्तांना नेहमी धीर दिला आणि सांगितले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.